जनतेच्या सेवेसाठी असलेल्या रस्त्यांचे काम प्रामाणिकपणे करा, पालकमंत्री डॉ. अशोक उईके. भद्रावती तालुक्यातील शेगाव खुर्द चंदनखेडा मुधोली मोहुर्ली हा रस्ता दळणवळणाच्या दृष्टीने गावकऱ्यांसाठी तर महत्त्वाचा आहेच, मात्र ताडोबात येणाऱ्या देशविदेशातील पर्यटकांसाठी सुद्धा अतिशय सोयीचा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात या रस्त्याच्या रुंदीकरणाला आणि सुशोभीकरणाला मंजुरी दिली. त्यामुळे जनतेच्या सोयीसाठी असलेल्या या रस्त्याचे काम प्रामाणिकपणे करून रस्त्याची गुणवत्ता व दर्जा उत्कृष्ट राखा, अशा सूचना आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. अशोक उईके यांनी दिले. बुधवारी शेगाव खुर्द येथे रस्त्याच्या रुंदीकरण कामाचे भूमिपूजन करताना ते बोलत होते. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार करण देवतळे, प्रभारी जिल्हाधिकारी डॉ. नितीन व्यवहारे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय अधिकारी संदीप भस्के आदींची उपस्थिती होती.